श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आशा करते की स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत. आता प्रत्येकांचं स्वप्न असतं की आपलं घर व्हावं. स्वामीमुळे आपलं घर नक्कीच होईल, यात काहीही शंका नाही. जर तुम्ही स्वामींच्या मार्गामध्ये असाल किंवा स्वामी सेवा जर करत असाल, नित्यसेवा जर करत असाल तर स्वामी महाराज तुमची ही इच्छा नक्कीच पूर्ण करतील, याची मला नक्की खात्री आहे. आता स्वतःचं हक्काचं घर होण्यासाठी आपण काय करू शकतो किंवा कोणती सेवा करू शकतो, तर हे आपण या व्हिडिओमधून बघूयात. जर तुम्हाला स्वतःचं जर घर बनवायचं असेल किंवा कोणत्या ठिकाणी जर तुम्हाला फ्लॅट विकत घ्यायचा असेल तर तुम्हाला स्वामींच्या काही सेवा करायला लागतील. तसं आपण नेहमी स्वामींची सेवा करतोच, नित्यसेवा ही तर नेहमी केलीच पाहिजे, परंतु या नित्यसेवेबरोबर इतरही तुम्हाला काही सेवा करायला हव्यात. आता याच्यामध्ये जर तुम्हाला हक्काचं घर पाहिजे असेल तर तुम्हाला दर महिन्याला गुरुचरित्राचं एक पारायण करायला हवं. मग असे जमलं तर तुम्ही 11 पारायण नक्की करा. 11 पारायण संपायच्या आत स्वामी महाराज तुमचं स्वप्न जे काही असेल तर ते नक्कीच पूर्ण करतील. किंवा तुम्ही 7 पारायणसुद्धा करू शकता. त्याच्यानंतर हे पारायण करत असताना तुम्हाला तुमची जी काही नित्यसेवा आहे, म्हणजेच त्या नित्यसेवेमध्ये तुमचे दररोज 3 अध्याय असतील सारामृताचे किंवा 11 माळी जप असेल तर तो करायचाच आहे. याच्यासोबत तुम्हाला प्रत्येक महिन्याला एक गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. त्याच्याबरोबरच तुम्हाला दररोज स्त्रीसूक्त आणि पुरुष सूक्त हे सुद्धा म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला नवनाथ जे आपण कथा म्हणतो किंवा नवनाथ पारायणसुद्धा तुम्हाला एकदा करायचं आहे. लक्षात घ्या, तुम्ही ह्याच्याच ज्या काही सेवा असतील तर ह्या सेवा अगदी मनापासून करा. ह्या सेवा करताना तुम्हाला नित्यसेवा ह्या करायच्याच आहेत. आणि लक्षात घ्या, आपण जेव्हा एखादं कुठलं काम करतो, मग आपण ते घर घ्यायचं असेल किंवा इतर काही असेल तर आपण काय करतो की एखादी छोटी जरी गोष्ट केली की आपण इतरांना लगेच सांगत बसतो, पण तुम्ही असं करू नका. म्हणजे काय, ते काम तुमचं 100% पूर्ण झालं तरच तुम्ही सांगा. म्हणजे कसं असतं बघा की प्रत्येक लोक आपले वेलविशर असतातच असं नाही, आणि म्हणून तुम्ही तुमचं कोणतंही काम असेल तर ते काम पूर्ण होण्याच्या आधी इतरांना सांगू नका किंवा त्याचा गाजावाजा करू नका. तुमचं काम एकदा पूर्ण झालं की तुम्ही सांगायला हरकत नाही.
म्हणजे तुम्ही जर प्रत्येक महिन्याला एक गुरुचरित्र पारायण केलं तर असं किमान 7 पारायण तर तुम्हाला करायला हवे. यासाठी स्वामी महाराजांचं तुमच्या घरामध्ये अधिष्ठान असणं हे महत्त्वाचं आहे किंवा स्वामी महाराज हे त्यांचा वास असणं हे गरजेचं आहे. जर तुम्ही ह्या सर्व जर सेवा केल्या तर तुमचं हक्काचं घर हे नक्कीच पूर्ण होतील. तुम्ही जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे किंवा जेवढ्या पारायणाचा तुम्ही संकल्प केला आहे, म्हणजे 7 पारायण असेल किंवा 11 पारायण असेल, याच्या आधीच स्वामी महाराज तुमची इच्छाही नक्की पूर्ण करतील. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.